खासदार सुनील तटकरे हेच रायगड लोकसभेत महायुतीचे उमेदवार, भाजपने आत्मपरीक्षण करावे, आमदार महेंद्र दळवी यांचा सल्ला. रायगड लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी भाजपचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार धैर्यशील पाटील जोरदार प्रयत्न करत आहेत. विद्यमान खासदार सुनील तटकरे देखील रायगड लोकसभा निवडणूक लढवणार आहेत. महायुतीत अशा प्रकारे संघर्ष सुरू असताना शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांनी भाजपला आत्मपरीक्षण करण्याचा सल्ला देत खासदार सुनील तटकरे हेच रायगड लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार असतील असे म्हटले आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आणि विद्यमान खासदार सुनील तटकरे हेच रायगड लोकसभा मतदारसंघातून निवडून येतील असा विश्वास आमदार महेंद्र दळवी यांनी व्यक्त केला आहे. भाजपच्या मेळाव्यात उलटसुलट भाष्य केली जात आहे. महायुतीमध्ये सर्व घटक पक्षांनी विचारविनिमय करावा असे स्पष्ट करत महायुतीमध्ये दरी निर्माण होईल अशी वक्तव्य भाजपच्या नेत्यांनी टाळावीत असे आमदार महेंद्र दळवी यांनी म्हटले आहे.
नाही, एकंदर 2 दिवस भारतीय जनता पार्टीच्या जे मेळावे झाले त्याच्यामधून जे भाष्य काही नेते मंडळांचं समोर आलं, खरं तर अशा पद्धतीने चर्चा होऊ नये असं माझं व्यक्तिमत निश्चित आहे. महायुतीमधले सगळे घटक पक्ष असतील त्या पक्षाने एकत्र येऊन उमेदवारी निश्चित करण्यासंदर्भातला विचारविनिमय करावा. परंतु रायगडची परिस्थिती वेगळी आहे. रायगडमध्ये विद्यमान खासदार आदरणीय तटकरे साहेब आहेत, राष्ट्रवादीचे ते अध्यक्ष आहेत आणि त्याच्यामुळं आमचं सगळ्यांचं मत असंच आहे की तटकरे साहेबच या ठिकाणी निवडणूक लढले पाहिजेत, कारण त्यांचा तो अधिकार आहे, हक्क आहे. आणि त्यामुळे अशी जी काय चर्चा होते ही फार चुकीची आहे. त्यांनी त्याचं आत्मपरीक्षण निश्चित करायला पाहिजे, कारण ही जर लोकसभा चर्चा होत असेल तर विधानसभेला देखील अशा पद्धतीने चर्चा होईल, मग महायुतीमध्ये दरार निर्माण होईल. असं न करण्यापेक्षा भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेतृत्वाने याच्यामध्ये लक्ष देऊन खऱ्या अर्थाने याला वेळीच त्याच्यामध्ये सजेशन किंवा निर्णय द्यायला पाहिजे असं माझं व्यक्तिमत आहे. पण इन जनरल सगळ्या रायगडवासियांना माहीत आहे की लोकसभेचे उमेदवार आदरणीय तटकरे साहेब असतील.
Mohan Jadhav, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.